नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना पहिले.
माझं नाव प्रतिप्रकाश सालुंके, स्वर्गीय डोंडू शंकर सालुंके यांचा नातू.
कुठले?
राहणार वसरगाव.
वसरगाव. दादा, आता जो राहुल दादा छोटा मथुर उतरले तो तुमच्याच दावणीला येणार आहे, काय सांगाल त्याबद्दल?
काय नाही, आनंद आहे. दादांनी विश्वास ठेवून बैल आपल्याकडे उतरला आहे. बैल आता घाटावर तर भरपूर चांगला पळत होता, आदतमध्ये फायनल वगैरे चांगले केले आहेत. पण आता मुंबईला नियोजन करायचं आहे. बघू आता नियोजन चांगलं, जसा घाटावरचा चांगला नियोजन होता तसं मुंबईला चांगलं नियोजन करायचं.
दादा, कशी काय घरची मंडळी कशी खुश आहे? कारण की एवढे मोठे दावणीचा आपल्या घरी बैल उतरतं तर भरपूर जण खुश असतील, काय सांगाल त्याबद्दल?
भरपूर जण खुश म्हणजे आहेत, घरची मंडळी बी खुश आहे. कारण की एवढ्या मुंबईमध्ये भरपूर छकडेवाले दादांची ओळख पण भरपूर आहे. घाटावर झाली, मुंबईला झाली, तर मेन म्हणजे त्याच्यामधून दादांनी माझ्यावर विश्वास ठेवून माझ्याकडे बैल उतरला, हीच खूप मोठी गोष्ट आहे.
दादा, आज संध्याकाळी वाटतं बैल डायरेक्ट तुमच्या घरी येणार आहे.
हो, नक्कीच बैल आपल्याच घरी जाणार आहे. त्यात काही विषय नाही आहे. बैल चांगला म्हणजे बैल थोडा थकावत झाला म्हणून आज जरा थोडा नियोजन चुकला, नाही तर बैल आता आपल्याच घरी आहे. आता नियोजन टॉपचंच राहणार.
काय सांगाल मथुरबद्दल, कसा पळतो, कसा काय?
मथुर सध्या दोन्ही साईड पब्लिक आहे. तसं आहे तर चारही गांधीच आहे. पहिल्याच्या स्पीड पण भारी आहे, शरीर एसटी पण भारी, फिटनेस वगैरे खूप चांगली आहे. तर मथुर विषय काय बोलायचं, काय काय कमतरता आहेच नाही त्याच्यामध्ये. पळणं वगैरे चांगलं आहे, सर्व चांगलं आहे त्याच्यामध्ये.
दादा, याचं नियोजन वगैरे कसं काय, कोण करणार नक्की नियोजन?
नियोजनचं काय नाही, नियोजन मी स्वतः करणार आहे. आणि मी स्वतः नियोजन तर असेल शुभम दादाचा, गौरव दादाचाच नियोजन असेल आणि माझं स्वतःचं पण नियोजन असेल, पण तरी मी केलं तरी त्यांना विचारणारच आहे मला, आणि त्यांनी केलं तरी मला सांगणारच आहे ते नियोजन.
दादा, तुमच्यावर एवढी मोठी जबाबदारी पाडले, काय सांगाल त्याबद्दल?
जबाबदारी तर मोठीच आहे, कारण की दादांचं नाव मोठं आहे. दादांची म्हणजे मोठ्याच नियोजन असतं, मला पण त्याचं मोठाच नियोजन करायचं आहे, चांगलंच नियोजन करायचं.
दादा, एवढे विश्वासाने आपल्या घरी बैल येतो, काहीतरी माणसाचं एक संबंध चांगले असतील, काय सांगाल संबंधाबद्दल?
काही नाही, दादांची नाही माझी ओळख आहे. 2-3 वर्ष झालं दादांची ओळख आहे ना, त्याच्या अगोदरपासून आम्ही ओळखतो. दादा रोज कॉल करतात मला, मी दादांना रोज कॉल करतो. दिवसातून 1-2 कॉल असतात दादाचे मला, कसं काय चाललंय काय नाही ते. म्हणून दादा स्वतः दादा माझ्यासोबत फिरतात पण कधी कधी, त्याच्यामुळे हे झालं.
दादा, राहुल दादाबद्दल काय सांगाल दोन शब्दांनी?
राहुल दादाच्या बद्दल किती काय बोलायचं ते कमीच आहे. राहुल दादाला जो स्वतःहून राहुल दादाला ओळखतो जवळनं, त्यालाच राहुल दादा काय चीज आहे ते माहीत आहे. एकदम दिलदार मनाचा राजा आहे दादा. दादाचा स्वभाव खूप छान आहे. ज्याने जवळून ओळखलं आहे त्याला स्वभाव माहीत आहे दादाचा. दादाच्या विषयी बोलायचं झालं तर सर्व कमीच आहे.
दादा, जसं यांचा मथुर महाराष्ट्रामध्ये नाव करतो, आता तुमच्याकडे छोटा मथुर आला आहे, तर हा देखील महाराष्ट्रामध्ये नाव करेल, काय सांगाल त्याबद्दल?
हा नक्कीच करेल आणि मी ते मेहनत पण तेवढीच घेईल नाव करायच्यासाठी, फुल मेहनत घेईन. जसा मथुर आहे त्याच्याच नंतर दादा यांनी दादा त्याच्या पावलावर पाऊल ठेवला पाहिजे असं नियोजन करेल.
हां का दादा, आता नियोजन करताना म्हणजे काय काय पद्धतीने कोणता बैल बघा, म्हणजे कसं काय?
नियोजन करताना म्हणजे जो आता मथुरला पहिले थोडासा हे करेन, ट्रेन करेन, म्हणजे जरा लांबून बैल आलेला आहे भरपूर, जरा बाहेर थोडा थकावटमध्ये आहे. पहिले त्याला फ्रेश वगैरे, जेव्हा बैल फ्रेश राहील तेव्हा नियोजन चांगला टॉपचाच राहील त्याचा.
हां का, म्हणजे नियोजन एकदम टॉपचंच करायचा प्रयत्न करणार.
हा, टॉपचाच म्हणजे टॉपच्याच मध्ये राहणार तो. जसा
आज तुम्ही पळताना बघितलं असेल, कसं काय पळवता आज पळण कसं होता?
हा बैल तर खूप चांगला पळत होता.
हां.
आज बैल झाला थोडा म्हणजे अपरिचित झाला, पण बैलाचा काही दोष नव्हता. मेन म्हणजे नियोजन चुकला.
हां.
जे नियोजन करते होते त्यांचं नियोजन थोडासा चुकला, त्याच्यामुळे.
हां.
नाही तर बैलाचा काही दोष नाही. बैल लांबून आला, अचानक पलवला. बैलाचा बघायचं होतं त्यांना समोरच्यांना पळला, पण त्यांचा काही दोष नाही. त्यांना काय एवढं काय जाणून नव्हता आला, पण बैलाचा थोडा गाडा बांधल्यामुळे बैलाला स्पीड काढायला भेटलं नाही.
दादा, आता बैल तुमच्याकडे असं तुमचं नियोजन असेल, पण नक्की कोणच्या नाव कोणाच्या नावाने पळणार?
नावाचं बोललं म्हणजे आता नावाचं दादाचंच राहणार. दादाचं नाव बी मोठं आहे.
हां.
तसं माझं तर जेव्हा माझी जोडी होती, माझं पण नाव खूप मोठा होता.
हां.
माझ्या आजोबांचा स्वर्गीय कैलासवासी धोंडो शंकर साळुंके यांनी तो खूप नाव करून सोडला आहे.
हां.
जिथे जिथे मी जातो तिथे तिथे म्हणजे मी सांगितलं ना बाबा, कोण विचारला कुठला, तर मी वसारचा बोललं तर नंतर डायरेक्ट माझ्या बाबाचा सचनचा का.
हां का?
हा बरं, त्यांचाच नातू आहे मी. त्यांनी पण नाव सोडला, तर नावाचा काही विषयच ना मला, मी दादांचाच नाव देणार.
हां.
आपला तर नाव खूप मोठं आहे ना. दादांचा किती केलं तरी मग छोटा मजूर बोला तर दादांच्याच नावाने पालणार इथे.
तुमची कोणती बैल होती आधी?
माझा बैला होती, भरपूर बैलं होती. मेन म्हणजे दोन बैलं अशी होणू शकत नाही. टोकाऱ्या म्हणून एक बैल होता, 2002च्या आसपास काय बैल होता त्याच्या अगोदर ना. 2005पासून ते 13-14पर्यंत हरणे म्हणून बैल होता.
हां.
चांगला टॉपचा बैल होता. मोठ्या मोठ्या गाड्या केल्या. जे पण मुंबईच्या टॉपचे होते त्यांना सर्वांना हे केलेला, अपरिचित केलेला बैल होता.
हां का, म्हणजे त्यांनी महाराष्ट्रामध्ये नाव केलं तुमचं.
हा एकदम म्हणजे नाव असं केला की आम्ही आताच्या काळामध्ये लोक पैऱ्याला हे करतात, नाकारतात. हा बाबा देऊ, याला विचारतो, भावाला विचारायचं आहे, त्याला विचारायचं आहे, म्हणजे काय ना काही नुसते कारणं देत असतात.
हां.
पण त्या टायमाला तो बैल असा होता, तर आम्ही जेव्हा झोपेतून उठायचो तर तेव्हा लोक आमच्या घरी यायचे पैरा मागण्यासाठी.
हां का?
असा त्या बैलाचा स्पीड होता ना, त्याचे कारनामे होते.
दादा, तुम्ही देखील एक जाकी आहेत, काय सांगाल जाकीबद्दल?
जाकी तर आहेच मी. जाकीचा काही विषय नाही. जाकी ज्याच्याकडे म्हणजे कधी बी बसतो, मी स्वतःची गाडी हाकलतो, जास्त कोणाच्या बाहेरच्या गाड्या हाकलत नाही.
हां.
जो आपल्याला इज्जत आणि जो प्राईला प्राधान्य देईल त्याच्याच गाड्या आपण हाकलतो.
हां. दादा, जाकी होणं खूप रिस्कीचं काम आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हा जॉकी होणं म्हणजे खूप रिक्षीचं काम आहे, पण प्रत्येकाच्या घरच्या माणसांनी, प्रत्येकाचा ज्याची ज्याची बैलजोडी आहे त्यांनी प्रत्येकाने एक माझी इच्छा आहे, प्रत्येकाने जो हिंमतदार असेल त्यांनी स्वतःचा एक जाकी तयार करा. कारण की एकच गोष्ट आहे अशी की प्रत्येक समोरच्याला आपण कधी आपल्या गाडीवर जॉकी जर बसवतो, काही काही जॉकींना एवढा घमंड असतो की ते बसायला मागत नाही, कारण की त्यांना असा भाव चढतो.
हां. हां.
म्हणून प्रत्येकाने ज्या मुलामध्ये तुमच्या धमक असेल बाबत आपला हा पोरगा करू शकतो. त्याला पहिले प्रॅक्टिस करा, सराव करा. जे जे मोठे वरिष्ठ असतील ड्रायव्हर त्यांच्याकडून सल्ला द्या ना, प्रत्येकाने शिकवा आणि जेणेकरून काही इजा होतील नाही असं हे करा. हेल्मेटचा वापर करा, सेफ्टीचा पूर्ण पूर्ण वापर करा, तर त्याला जॉकी शिकवा, अशी इच्छा आहे माझी.
खूप धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल आणि तुम्ही असंच नाव करा समाजात तुमचा पण. खूप शुभेच्छा.
हो, नक्कीच. नक्की.